नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. जय महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. विवाह आणि घटस्फोट या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ श्री वासुदेव सत्रे. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे, मात्र त्याआधी आपण सरांची थोडक्यात ओळख करून घेऊया. वयाच्या सोळा सोळाव्या वर्षी आळंदी या ठिकाणी श्री वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक गुरुजी यांच्या वेदशाळेमध्ये सरांनी अध्ययनाला सुरुवात केली आणि तिथून त्यांच्या या संपूर्ण प्रवासाला सुरुवात झाली. वयाच्या सोळाव्या वर्षी आळंदी या ठिकाणाहून वेदमूर्ती अभयशास्त्री पाठक यांच्या गुरुकुलातून त्यांच्या यजुर्वेद आणि वास्तुशास्त्र अध्ययनाला सरांनी प्रारंभ केला. सोबतच लहानपणापासून त्यांचे आजोबा आणि वडिलांचं वेळोवेळी ज्योतिष विद्येचं मार्गदर्शन त्यांना मिळत होतं. वयाच्या एकविसाव्या वर्षी वडिलांकडून ज्योतिष आणि श्री वेदमूर्ती पाठक गुरुजींकडून यजुर्वेद तसंच वास्तुशास्त्राचं शिक्षण सरांनी पूर्ण केलं. गेल्या बारा ते पंधरा वर्षांपासून ते पुण्यामध्ये ज्योतिष आणि वास्तुशास्त्राचं यथायोग्य आणि प्रामाणिक अविरत असं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतायत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिष, वास्तुशास्त्र आणि वेद या क्षेत्रामध्ये वासुदेव सत्रे यांची ही दहावी पिढी आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून भारतात आणि भारताबाहेर अनेक देशांमध्ये सरांचं मार्गदर्शनाचं कार्य सुरू आहे. ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा सर मार्गदर्शन करत असतात. आत्ता जे संपर्क क्रमांक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत त्यावर तुम्ही मार्गदर्शनासाठी निश्चितपणानं संपर्क करू शकता. कार्यक्रम संपल्यानंतरही करू शकता आणि या कार्यक्रमात देखील तुम्ही निश्चितपणानं संपर्क करू शकता. त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक सुद्धा सुरू आहे. सर, पुन्हा एकदा स्वागत आहे कार्यक्रमामध्ये. विवाह आणि घटस्फोट असा आपला आजचा विषय आहे. मला सगळ्यात पहिल्यांदा एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे जायचं आहे. घटस्फोटांचं आजचं जे समाजातलं प्रमाण आहे ते जर आपण बघितलं तर ते लग्ना इतकंच आहे असं दुर्दैवानं म्हणायला लागतं. घटस्फोट हा जो प्रकार आहे हा हल्ली एक दहा वीस पंचवीस वर्षांचा जर आपण काळ घेतला तर त्याच्यामध्ये खूप वाढलेले आहेत. काय कारण असावं एक, आणि दुसरी गोष्ट शास्त्र काय सांगतं, घटस्फोट योग्य की अयोग्य?
मी सांगेल, शास्त्रानुसार घटस्फोट जो आहे तो तर अयोग्यच आहे, अयोग्य नसून दुर्दैवी सुद्धा आहे.
जी
आणि आता तुम्ही जे म्हणालात की घटस्फोटाचं प्रमाण गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये वाढलेलं आहे, तर काय झालं, आधी कसं होतं की लोकांमध्ये पत्रिका लग्न जुळवत असताना जे आहे ती पत्रिका जुळवल्या जायची. त्यात म्हणजे फक्त नुसतं गुणमिलनच नाही तर दोघांच्या जे लग्न जन्मलग्न पत्रिका आहे ती जुळते का ते बघितलं जायचं, गुण जुळतात का वगैरे हे सगळं जुळलं जायचं.
बरोबर
पण गेल्या काही दिवसानंतर काय होतं, लोक आपण म्हणतो ना की मेडिकलवाला जो आहे तोच डॉक्टर म्हणजे डॉक्टरचं काम करायला लागतो आणि तोच गोळ्या द्यायला लागतो. तर लोकांना ज्योतिषशास्त्र हे फॅड वाटायला लागलं आणि आपलं जे काय म्हणतात त्याला प्राच्यविद्या जी आहे ती आपण विसरत चाललो आणि पाश्चिमात्य विद्येचं आचरण करायला लागलो आणि पाश्चिमात्य लोक आपल्या प्राच्यविद्येचं आचरण करायला लागले.
बरोबर
त्यामुळे पत्रिका न बघणं, पत्रिका न जुळवणं, पत्रिकेचा जो जन्मपत्रिका आहे जन्मपत्रिकेचा जो टेबल आहे तो व्यवस्थित मॅच न करणं आणि त्यामुळे मग घटस्फोटाची जी आहेत प्रमाण जे आहे ते विवाहा इतकंच किंवा कदाचित विवाहापेक्षाही जास्त वाढत चाललंय. आज तुम्हाला एक सांगतो, कोर्टातनंच घटस्फोट होणं म्हणजे घटस्फोट नाही. अनेकदा आपण बघतो की मुलांसाठी म्हणून कॉम्प्रोमाइज म्हणून नवरा जो आहे तो वेगळीकडे राहतो आणि बायको वेगळीकडे राहते, हा सुद्धा मनस्वी घटस्फोटच आहे.
बरोबर.
तर हे ही कारणं कशामुळे की तेच पत्रिका न जुळवल्यामुळे.
नक्कीच आपल्याला कार्यक्रमात फोन यायला लागले आहेत, आपण फोन घेऊया. वेदिका देवरे आहेत नाशिकवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला वेदिका, काय समस्या आहे आपली?
तेच विचारायचं होतं नोकरी संदर्भात आणि अजून लग्नाबद्दल.
जन्मतारीख सांगा आपली.
जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख एकवीस आठ दोन हजार एकवीस एक.
जन्म वेळ
एकवीस आठ दोन हजार.
एक.
एक.
हा,
जन्म वेळ काय आहे
रात्री सायंकाळचे साडेसहा.
आणि जन्म ठिकाण काय आहे?
जन्म ठिकाण नाशिक.
नाशिक. आता प्रश्न विचारा तुमचा.
नोकरी आणि विवाहाबद्दलचा तिचा प्रश्न आहे.
बर,
हा
हो.
काय सांगता येईल सर? नोकरी आणि विवाह दोन्ही तर दोन्हीही खरं तर आयुष्यातले महत्वाचे टप्पे म्हण म्हणायला लागतील आपल्याला, नोकरी सुद्धा आणि विवाह सुद्धा.
बरोबर.
काय सांगता येईल वेदिका यांच्या नशिबात काय आहे?
पत्रिके हा हा तर पत्रिकेमध्ये मी सांगेन की नोकरीपेक्षा खाण्यापिण्यासंदर्भात जर का कुठला व्यवसाय केला तर तो उत्तम.
हम्म
त्यामध्ये मी हे म्हणणार नाही की खाण्यापिण्यासंदर्भात म्हणजे हॉटेलच टाकलं पाहिजे किंवा काय म्हणतात त्याला फूड प्रॉडक्ट्सच, कुठल्याही फूड प्रॉडक्टचं ते डिस्ट्रीब्युटरशिप एजन्सी वगैरे घेऊन जे त्यांना सोयीचं वाटतं ते करू शकतात. आणि सोबतच जमिनीच्या संदर्भातला काही उद्योग करता आला रिअल इस्टेटमध्ये तर तो उत्तम.
हम्म
आणि एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर वेदिकाच्या पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहेत, म्हणजे साधारणतः वयाच्या चोवीसाव्या नंतर पंचवीसाव्या वर्षी तिच्या पत्रिकेत विवाहाचे योग आहेत.
बर.
पत्रिकेमध्ये स्त्री दोष सुद्धा आहे, तर त्या त्याच्या निवारणासाठी नवचंडी याग हा विधी जो आहे तो वेदिकासाठी करून घेणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
घरामध्ये कुठल्या तरी गेल्या तीन पिढ्यांमध्ये कुठल्या तरी स्त्रीचा अपमृत्यू झाला असेल किंवा अपघाती मृत्यू झाला आहे, नैसर्गिक मृत्यू झाला तर कमी वयात झाला आहे, किंवा कोणी आत्महत्या करणं किंवा कोणी दोन लग्न करणं, तो सुद्धा एक म्हणजे स्त्री दोषाचंच हे आहे, काय म्हणतात त्याला
हम्म
कारण. आणि सोबतच हिला स्त्रियांचे आजार असतील तर त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि जो काही ते डॉक्टर मार्गदर्शन करतात त्यानुसार उपचार घ्यावे आणि सोबतच पोटाचे पण विकार होतील.
बरं.
पण तुर्तास एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत विवाहाचे योग नाही आहेत, त्यामुळे त्यानंतरच स्थळ पाहण्यास सुरुवात करावी. पण परत मी तेच म्हणेल की पत्रिका जी आहे ती दोषमुक्त करून घ्यावी आणि उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये एक अडीच तीन कॅरेटचा पुष्कराज सोन्यात किंवा पंचधातूमध्ये धारण करावा.
हो. हम्म. हम्म. नक्की आपण पुढच्या कॉलवरती जाऊया. रत्नमाला जरांडे आहेत बारामतीवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. स्वागत आहे रत्नमाला, बोला, तुमचा प्रश्न काय आहे?
माझा प्रश्न आहे, माझ्या माझ्या मुलाची तारीख, जन्मतारीख आहे दोन दोन पंच्याण्णव.
दोन दोन पंच्याण्णव. जन्म वेळ काय आहे?
हां. जन्मवेळ सकाळी आठ वाजून सात वाजून पंचावन्न मिनिट.
सात वाजून पंचावन्न मिनिटं. आणि जन्म ठिकाण?
हो, बारामती.
बारामती. ओके, आता प्रश्न विचारा, काय प्रॉब्लेम आहे?
नोकरी वगैरे आहे सरकारी, अजून परीक्षाही देतोय.
हम्म.
लग्नास फक्त थांबा थांबा म्हणतो लग्न करण्यासाठी.
लग्न करायला तयार होत नाही.
काय दोष आहेत का पत्रिकेत?
बर, लग्न करायला तयार होत नाहीये, सरकारी नोकरी आहे, सगळं आहे, अजून पुढच्या परीक्षा वगैरे सुद्धा तो देत आहेत.
हो, आणि परीक्षाही देतोय, त्यात अजून त्याला उच म्हणजे चांगल्या पोस्टवर जायचं आहे.
बरोबर. बर
चालेल, लक्षात आलं. तर करिअरसाठी मी म्हणेन की पुष्कराज जो आहे तो सोन्यात, आता जसं सांगितलं तसं तर्जनीमध्ये एक याला थोडा जास्त कॅरेटचा साडेतीन चार कॅरेटचा पुष्कराज जो आहे तो सोन्यामध्ये धारण करायचा.
बर.
आणि पत्रिकेमध्ये पितृदोष आहे याच्या पत्रिकेमध्ये, त्यामुळे विवाहासाठी हा म्हणजे टाळतोय विवाह.
हम्म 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 हम्म.
तर काय असतं, पितृदोष किंवा स्त्रीदोष असं काही असलं ना तर त्यामध्ये त्यावेळेस काय होतं की वैवाहिक अडचणी येतात. एक तर विवाहासाठी तो मुलगा किंवा मुलगी तयार असतात पण विवाह जुळत नाही. मग का काही ठिकाणी असं असतं की स्थळं येत असतात, विवाह म्हणजे पत्रिका जुळत असते, सगळं जुळत असतं, पण तो मुलगा किंवा तो मुलगी याच्यासारखा आता नाही म्हणतात, म्हणजे विवाह करायसाठी टाळतात.
हो हो.
तर ते दोष जे असतात ना त्या वासना असतात, त्या वासना ज्या आहेत त्या आडव्या येतात. त्यामुळे पित पितृदोषासाठी सुदर्शन याग जो आहे हा विधी यांनी करून घ्यावा.
हम्म हम्म.
आणि सोबतच पत्रिका जी आहे ती मंगळ दोषाची आहे, तर त्यामुळे मंगळदोष शांती जी आहे ती सुद्धा करून घ्यावी आणि दररोज होईल तेवढी गणपतीची उपासना करावी.
बरोबर. हम्म.
त्यामुळे याला उच्च पदस्थ अधिकारी अशी नोकरी याला नक्कीच मिळेल.
नक्कीच. आपण पुढचा कॉल घेऊया. दीपक कापडनीस आहेत नाशिकवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला दीपक, काय समस्या आहे आपली?
हॅलो.
बोला, पहिलं जन्मतारीख सांगा तुमची.
जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर.
एकोणसत्तर. बोला पुढे, जन्म वेळ काय आहे?
रात्री हां रात्री आठ पंचावन्न, नाशिक.
रात्री आठ पाच आठ पंचावन्न. ओके. आणि जन्म ठिकाण काय आहे?
हां हां नाशिक.
नाशिक. आता प्रश्न विचारा, प्रश्न काय आहे?
माझा डिवोर्स आत्ता होण्याच्या प्रोसेसमध्ये, तर पत्रिकेत काही दोष आहे का ते विचारायचं होतं.
बरं बरं, अजून झाला नाहीये, प्रोसेसमध्ये आहे.
हां, प्रोसेस म्हणजे नियर अबाउट आहे ते.
बरं, डिवो डिवोर्स त्यांचा प्रोसेसमध्ये आहे, तर हे कशामुळे झालं असेल किंवा
सर्वप्रथम तर मी म्हणेन की पत्रिकेमध्ये जनन दोष आहे, अतिगंड योग जो आहे अतिगंड योगावर यांचा जन्म झाला आहे, त्यामुळे अतिगंड योग दोषाची यांनी शांती करून घ्यावी. आणि यांचं नाव काय म्हणालात? जीवन कापडणीस.
कापडणीस? हां,
तर कापडणीसांना विनंती आहे की यांनी जो डिवोर्स जो आहे तो टाळलेला बरा, कारण डिवोर्स झाल्यानंतर, कारण पत्रिकेमध्ये पराक्रमात मेषेचा शनी, अप्रत्यक्ष शनी मंगळ, सप्तमातला केतू, लग्नस्थानातला राहू, अष्टमातला एकटा गुरु, यांचं जे जीवन जे आहे ते खूप विचित्र होईल.
बरं, हं, हं, बरोबर.
आणि एकोणसत्तरचा जन्म म्हणजे साधारणतः आता वय जे आहे पंचावन्न वगैरे, पंचावन्न छप्पन वय आहे.
पन्नाशी, हो, पन्नास पंचावन्न,
या वयात डिवोर्स घेणं काय आणि काय म्हणजे झालं, दोघांचंही जे आयुष्य जगायचं असतं ते सगळं संपलं.
हो,
जो चार्म असतो आयुष्यातला तो सगळा संपला. आता फक्त आणि फक्त ते विवाह जो आहे तो कंपनी मॅरेज म्हणून सहजीवन जे आहे जे आहे ते घालवायचं आहे.
बरोबर, हं, हं, नक्कीच,
तर जरी मार्गावर असेल तरी यांना माझा सल्ला आहे की यांनी आपला डिवोर्स टाळावा.
हं,
आणि प्रभू श्रीरामाकडे प्रार्थना आहे, यांच्या पत्नी जर हा कार्य आजचा कार्यक्रम ऐकत असतील तर त्यांनी सुद्धा आम्ही जो सल्ला देतो आहे तो सल्ला आचरणात आणावा आणि डिवोर्स जो आहे तो टाळलेला बरा.
हं,
डिवोर्स घेत घेणं यांच्यासाठी फायदेशीर असणार नाही.
नक्कीच. आपण पुढचा कॉल घेऊया. राजाराम पाटील आहेत इस्लामपूरवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला राजाराम, काय समस्या आहे आपली?
हां, मुलाच्या विवाहाबद्दल विचारायचं आहे.
पहिलं जन्मतारीख सांगा.
आठ बारा चौऱ्याण्णव आठ बारा चौऱ्याण्णव.
जन्मतारीख सांगा. आठ बारा चौऱ्याण्णव. जन्म वेळ काय आहे?
अक्षय नाव, विजय अकरा पंधरा रात्री.
रात्री अकरा पंधरा. आणि जन्म ठिकाण काय आहे?
हां, जन्मठिकाण इस्लामपूर.
बरं, मुलाचं नाव काय?
अक्षय राजाराम पाटील.
अक्षय राजाराम पाटील. आता समस्या सांगा, प्रश्न काय आहे?
प्रश्न विवाह त्याचा जुळून येणं झाला आहे.
बरं
आलेली स्थळ आलेली जातात मागं.
बरं, विवाह जुळत नाहीये, आलेलं स्थळ सुद्धा मागे जात आहे, तर त्यांच्या मनात हा प्रश्न येणं साहजिक आहे आई वडील म्हणून, की काय समस्या असेल?
अच्छा, हम्म, बरोबर. आपण आत्ता जे बोललो कापडनिसांबद्दल, तसाच यांच्या पण पत्रिकेमध्ये जो आपण योग आहे तो योग आहे म्हणजे डिवोर्सचा, पण उत्तम की यांनी लग्न व्हायच्या आधी फोन कर यांचा आलेला आहे आणि कापडनिसांचा लग्न झाल्याच्या वीस पंचवीस वर्षानंतर फोन आलेला आहे.
हो, हं, हां हां हां, बरोबर बरोबर, हो,
तर हा आपण याच्यासाठी सांगता येईल की मंगळ दोष आहे पत्रिकेमध्ये, त्यामुळे मंगळ दोषाची शांती करून घ्यावी.
हं, हं,
आणि पत्रिकेमध्ये स्त्री दोष सुद्धा आहे.
बरं,
हां, आणि मुलाचं परिचयातनं किंवा नात्यातनं कुठलं जर स्थळ आलं तर त्याला प्राधान्य द्यायचं.
हं,
पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे त्यासाठी नवचंडी याग हा विधी करून घ्यायचा.
बरं,
आणि दररोज जी आहे त्यांची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीची यांनी उपासना करावी.
हं, हं,
आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये म्हणजे रिंग फिंगरमध्ये एक तीन साडेतीन कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करावा यांच्या मुलाने आरोग्यासाठी म्हणून.
हं, हं,
आणि एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे, पण तत्पूर्वी परत मी तेच सांगेन की स्त्री दोष पत्रिकेमध्ये आहे, त्यामुळे स्त्री दोषमुक्त ही पत्रिका करून घ्यावी.
हम्म
त्यासाठी नवचंडी याग हा विधी करून घ्यावा आणि मंगळदोष शांती करून घ्यावी.
बर बर
आणि आरोग्यासाठी उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये म्हणजेच करंगळीजवळचं जे बोट आहे रिंग फिंगर, त्यामध्ये एक तीन साडेतीन कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करावा.
नक्की
म्हणजे या ज्याच्यावर कापडनिसांसारखी पुढे आयुष्यात ती वेळ येणार नाही, तशी परिस्थिती येणार नाही.
नक्कीच. पुढचा कॉल घेऊया आपण. योगेश कुलकर्णी आहेत हिंगोलीवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला योगेश, काय समस्या आहे आपली?
सर ना सर मला आहे ना नोकरीविषयी विचारायचं होतं.
जन्मतारीख सांगा आपली.
आधी जन्मतारीख सांगा तुमची.
तेरा सात दोन हजार.
तेरा सात दोन हजार.
हां.
जन्म वेळ काय आहे?
तर जन्मवेळ सर दुपारी एक वाजून तेहतीस मिनिट.
एक वाजून तेहतीस मिनिटं. आणि जन्म ठिकाण काय आहे?
काय?
जन्म ठिकाण काय तुमचं?
जन्मठिकाण हिंगोली आहे सर.
हिंगोली. आता प्रश्न विचारा तुमचा.
सर मला नोकरी व्यवसाय कधी लागेल ते विचारायचं होतं मला.
हम्म
बर, सध्या काय करताय तुम्ही?
सर सध्या माझं एज्युकेशन झालेलं आहे, ग्रॅज्युएट कंप्लीट झालं आहे सर माझं. मी जॉब.
बरं, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे.
हम्म
पुढे काय होईल? व्यवसायात यश येईल की नोकरीत यश येईल, नोकरी मिळेल, काय नक्की यांच्यात होणार आहे?
सगळ्यात आधी तर मी म्हणेल स्वभावात बदल करावा.
बरं.
अतिशय अग्रेसिव्ह असा यांचा स्वभाव असेल, त्यामुळे स्वभावात बदल करावा आणि सोबतच रक्त तपासून घ्यावं.
हम्म
रक्तासंदर्भात काही विकार असतील, विशेष करून मी म्हणेल बीपी, मी काही त्यातला तज्ज्ञ नाही डॉक्टर, पण ज्योतिषातनं कळू शकतं की रक्ताचे विकार किंवा हाडांचे विकार किंवा मेंदूचे विकार, पोटाचे विकार काय होऊ शकतात ते.
हम्म बरोबर. हम्म हम्म हम्म
तर त्यामुळे रक्त जे आहे ते तपासून घ्यावं.
हम्म
आणि पुष्कराज जो आहे तो एक उजव्या हाताच्या अनाम तर्जनीमध्ये जो आहे यांनी धारण करावा.
हम्म हम्म बरं.
आणि कलेशी संबंधित यांनी जो आहे तो कुठलाही उद्योग करावा, ज्यामध्ये आपण म्हणू शकतो इमिटेशन ज्वेलरी आहे, कपडे आहे, खेळणी आहे, शोभेच्या वस्तू, अशा अनेक गोष्टी आहेत.
बरं. हम्म हम्म
आता त्यात त्यांनी विचार करावा की त्यांना त्यापैकी कशात रुची आहे. आणि दुसरं जे आहे गुरुशनी अष्टमात असल्यामुळे नोकरीमध्ये काय म्हणतात त्याला, नोकरी शोधण्यामध्ये वेळ वाया घालवू नये यांनी.
हम्म
यांनी सगळ्यात जास्त जो आहे तो आपला उद्योगाकडे लक्ष द्यावं आणि कलेशी संबंधित जो आहे तो उद्योग यांनी करावा.
ओके.
आणि ज्येष्ठा नक्षत्रावर यांचा जन्म झाला आहे, तर त्यामुळे ज्येष्ठा नक्षत्राची जर शांती केली तर ती सगळ्यात उत्तम, कारण तो जनन दोष आहे, यांच्या जन्माच्या वेळेस ते नक्षत्र होतं, त्या नक्षत्राला दोष सांगितला आहे, तर अशा दोषयुक्त नक्षत्रावर जन्म झाला आहे, त्यामुळे ज्येष्ठा नक्षत्राची जी आहे ती शांती जी आहे ती यांनी करून घ्यावी.
हो. हम्म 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 नक्की. आपण पुढचा कॉल घेऊया. प्रकाश सावंत आहेत रत्नागिरीवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला प्रकाश, काय समस्या आहे आपली?
सर, माझ्या मुलीबद्दल विचारायचं आहे.
बरं, जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख सांगा.
शुभा किती का? तेरा अकरा दोन हजार,
तेरा अकरा दोन हजार. जन्म वेळ काय त्यांची?
एक रात्री एक वाजून सात मिनिटं.
रात्री एक वाजून सात मिनिटं. आणि जन्म ठिकाण?
जन्मस्थळ रत्नागिरी.
बरं, आता विचारा प्रश्न. प्रश्न काय आहे?
हां सर, मा माझी मुलगी एम कॉम झालेली आहे
बरं
आणि ती छोट्या कंपनीत काम करते. तिला चांगल्या कंपनीत नोकरी मिळेल का एवढंच फक्त विचारायचं आहे.
बरं,
योग आहे का नोकरीचा?
चांगल्या नोकरीचा योग आहे का? मोठ्या कंपनीत नोकरीचा योग आहे का?
हा, चांगल्या कंपनीमध्ये किंवा चांगल्या ठिकाणी.
बरं,
बरं, हिच्या आपण पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे, त्यामुळे स्त्री दोषासाठी नवचंडी याग जो आहे हा विधी यांनी करून घ्यावा. आणि मुलीची पत्रिका आहे, बाकी पण विवाहाच्या बाबतीत आणि काही खाजगी गोष्टी आहेत, जसं मागे एकदा कार्यक्रमात बोललो होतो, तर जाहीर कार्यक्रमात मी बोलू शकणार नाही, तर यांनी जो नंबर दिसतोय त्या नंबरवर फोन करून संपर्क जर केला तर यांना सविस्तर सांगता येईल.
हं, बरोबर, हं, हं,
आणि आत्ता तूर्तास यांचा जो प्रश्न आहे की खाजगी कंपनीमध्ये म्हणजे छोट्या पदावर नोकरी करते, तर हिने सुद्धा नोकरी करण्यापेक्षा कलेशी संबंधित कुठलाही व्यवसाय केला.
हो, हं, हं,
आता कलेमध्ये पाककला सुद्धा आली आहे, शिवणकला सुद्धा आली आहे, बाकी आपण जे म्हणतो इमिटेशन ज्वेलरी, शोभेच्या वस्तू, रत्न, गिफ्ट्स आहे, हे ते सगळं, असा सुद्धा उद्योग ही करू शकते.
हो हो हो, बरोबर, बरं,
आणि नोकरीच्या याने नादात लागायला नको किंवा उगीचच काय असतं अनेक लोक की बाबा मी एवढं शिक्षण केलं तर मग आता मी काय उद्योग करू का, कदाचित त्या शिक्षणाचा सुद्धा आपल्या उद्योगामध्ये उपयोग नक्कीच होऊ शकतो.
बरोबर, हं.
त्यामुळे नोकरीच्या नादात येणे लागू नये. आणि बाकी पत्रिकेमध्ये
सर, पुन्हा एक फोन येतोय, आपण तो घेऊया. अक्षय शिरसाट आहेत, ते त्यांना फोन प्रश्न विचारायचा आहे. बोला अक्षय, काय समस्या आहे तुमची?
हा सर, माझी
बोला,
जन्मतारीख सांगा.
जन्मतारीख आहे जन्मतारीख वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव.
जन्मतारीख सांगा आधी. बरं, जन्म वेळ काय आहे?
जन्मवेळ संध्याकाळी साडेपाचचा जन्म आहे, पुण्यातलाच.
ओके, आता प्रश्न विचारा.
व्यवसायात जरा प्रॉब्लेम चालू आहेत, जरा आरोग्याच्या तक्रारी, मंडप डेकोरेशनचा आणि
कसला व्यवसाय आहे तुमचा? मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आणि त्यात समस्या आहे, म्हणजे काय होतंय?
आणि आता म्हणजे मागच्या वर्षी जसं चांगला फ्लो होता कामाचा तसा नाहीये. आणि लग्नाचा म्हणजे योग कधी आहे काय?
त्यांना व्यवसायात पण समस्या येत आहेत, त्यांचा मंडप डेकोरेशनचा व्यवसाय आहे आणि त्यांचा लग्नाचा योग कधी आहे हे पण त्यांना जाणून घ्यायचं.
हां, नक्कीच. मे दोन हजार पंचवीस पर्यंत पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे आणि थोडंफार आत्ता वेळेअभावी पूर्ण दशा महादशा या अभ्यासून मी लगेच सांगू शकणार नाही, पण जो मंडप आणि डेकोरेशनचा उद्योग आहे तो यांनी कंटिन्यू करावा.
बरं बरं,
विवाहामध्ये जी काही आपण चढउतार म्हणतो ते चालू असतात आणि सविस्तर बघायचं झालं तर त्यासाठी आपल्या वेळेअभावी इतक्या लगेच याच्यात मला पूर्ण दशा महादशा पाहून कधी सुधारेल काय होईल हे सांगता येणार नाही.
हम्म हम्म
त्यासाठी यांनी वैयक्तिक अपॉइंटमेंट घेतली तर बरं होईल. आणि पंचवीसपर्यंत पत्रिकेमध्ये विवाहाचे योग आहे आणि सोबतच याही पत्रिकेमध्ये स्त्री दोष आहे, तर स्त्री दोषासाठी नवचंडी याग हा विधी यांनी करून घ्यावा.
बरं,
आणि मंडप डेकोरेशन सोबत सोबतच शनीचे अधीन ज्या वस्तू असतात, जसं आपण लोखंड, तेल, गाडी ह्या ज्या वस्तू आहेत याचा सुद्धा जर उद्योग केला तर त्यात सुद्धा यांना बऱ्यापैकी लाभ होईल.
हम्म. बरं.
आणि उजव्या हाताच्या अनामिकेमध्ये एक तीन साडेतीन कॅरेटचा माणिक जो आहे तो सोन्यात धारण करायचा आणि दररोज कुलदेवीची जी उपासना आहे ती उपासना यांनी करावी.
हम्म हम्म.
पण लग्नाआधी मी तेच सांगेन परत की स्त्री दोष असल्यामुळे नवचंडी याग हा विधी जो आहे तो यांनी नक्की करून घ्यावा.
हम्म. पुढचा फोन घेऊया आपण. शिवाजी पाटील आहेत कोल्हापूरवरून, त्यांना प्रश्न विचारायचा आहे. बोला शिवाजी, काय समस्या आहे आपली? हॅलो शिवाजी, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
शिवाजी भोसले.
जन्मतारीख सांगा.
बोला शिवाजी, बोला, तुमची जन्मतारीख सांगा.
शिव जन्मतारीख पंचवीस बारा ब्याण्णव.
पंचवीस बारा ब्याण्णव.
हां म्हण हां जन्मवेळ रात्री दोन वाजता, म्हणजे चोवीस बाराच्या मध्यरात्री दोन वाजता.
जन्म वेळ सांगा. बरं, जन्म ठिकाण काय आहे?
मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा.
सातारा.
हम्म
आता समस्या सांगा, प्रश्न काय आहे?
लग्न कधी जुळून येईल आणि तुझा हार्डवेअर आणि मशिनरीचा धंदा आहे तो कसा चालेल?
बर, लग्न कसं जुळून येईल, कधी जुळून येईल आणि व्यवसाय कसा चालेल?
हां अच्छा. पत्रिकेमध्ये हार्डवेअर आणि जो व्यवसाय आहे त्या प्रश्नाचं उत्तर आधी मी देईल की तो व्यवसाय यांनी शक्य होईल तेवढ्या प्रमाणावर अफाट आणि मोठ्या प्रमाणावर वाढवावा.
बरं.
त्या व्यवसायामध्ये यांना भरपूर यश मिळेल.
हं.
सोबतच यांनी रंगाचा सुद्धा उद्योग जर सुरू केला त्यातच हार्डवेअरशी संबंधितच जो आपण घराला रंग देतो तो किंवा ऑइल पेंट वगैरे, तर तो सुद्धा यांना खूप फायदेशीर ठरेल.
बरं. हो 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 हो. हं, हं.
आणि पत्रिकेमध्ये दोन हजार पंचवीस एप्रिल मे नंतर विवाहाचे योग आहे.
हं, हं.
पत्रिकेमध्ये कुठलाही दोष नाही, त्यामुळे कुठलीही पूजा किंवा कुठलीही शांती करण्याची गरज नाही.
बरं.
फक्त थोडासा काय म्हणतात त्याला अगदी स्वल्पसा स्त्री दोषाचा स्पर्श आहे, त्यामुळे विवाहाला उशीर होतोय.
हं, हं. बरं.
उशीर होतोय तर ते खूप चांगलं, उशिरा होतोय तर त्यामुळे कुठलीही पूजा वगैरे करायची गरज नाही.
हं. हं.
फक्त करंगळीमध्ये एक तीन साडेतीन कॅरेटचा पाचू जो आहे तो चांदी त्यांनी धारण करावा, तो पूर्णपणे व्यवसायासाठीच. आणि शक्य होईल तेवढी गणपतीची यांनी उपासना करावी.
सर, एक कनेक्टेड प्रश्न आपल्या विषयाशी रिलेट. घटस्फोट जर होणार असेल तर त्याची दक्षता ही लग्नाच्या आधी आपल्याला घेता येऊ शकते का? तशा पद्धतीचे इंडिकेशन्स पत्रिकेच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतात का? जर पत्रिका लग्नाच्या आधी व्यवस्थित एखाद्या ज्योतिषाकडे किंवा कुठल्याही त्यांचा जो काही विश्वासू माणूस असेल त्याच्याकडे जर आपण पाहिली तर हे कळू शकतं का? आणि त्याचं पर्सेंटेज काय असतं?
हे बघा, मी नक्कीच तुम्हाला यावर उत्तर देईल की तज्ज्ञ ज्योतिषांकडे तुम्ही गेलात ना तर त्यात काय होतं, तुम्हाला ते सा पत्रिकेवरनं तुम्ही म्हणालात ना इंडिकेशन्स, हे स्पष्ट दिसतं.
हं. हो. बरं.
म्हणून मी तुम्ही बघा गेल्या कार्यक्रमामध्ये एका मुलीला सांगितलं की वय वर्ष सव्वीस पूर्ण होईपर्यंत विवाह करायचा नाही.
बरं.
त्याआधी केलं तर मी काय बोललो की आज जर का हिचा विवाह झाला असता, तुम्ही विवाहासाठी फोन केला आहे कधी होणार आहे, तर तिचं वय चोवीस होतं तेव्हा, पण मी म्हटलं आतापर्यंत हिचा विवाह झाला असता तर कदाचित आज तुम्ही दुसऱ्या कुठल्या कारणासाठी फोन केला असता की डिवोर्स कधी होईल किंवा काय.
हं, हं. हो, हो, हो. बरं. हो, हो, हो.
तर घटस्फोटाचे इंडिकेशन्स नाही, स्पष्टच दिसतं की पत्रिकेमध्ये घटस्फोट हा आहे.
बरं. हो.
तर तो टाळण्यासाठी काय उपाय करावे किंवा काय म्हणतात त्याला, लग्नाला उशिरा विवाह करावा का, हे पत्रिकेमध्ये कळतं, सरळ स्पष्ट कळतं.
हं. हं, हं, हं. बरं.
त्यामुळे तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा.
हं, हं.
आणि सोबतच अनेकांच्या पत्रिकेमध्ये काय असतं, घटस्फोटाचे योग असतात. जसं आत्ताची जी शेवटची पत्रिका बघितली आपण, मी त्यांना सांगितलं की कुठल्याही पत्रिकेत दोष नाही, त्यामुळे कुठलीही पूजा करू नका.
हो, हो, हो. बरं. बरं.
तर काय असतं की घटस्फोटाचे योग आहेत, पण पत्रिकेमध्ये काही काही ग्रह जे आहेत, शुभ ग्रह जे आहेत, ते जर का काय म्हणतात त्याला पॉवरफुल असतील तर ते मग काय करतात, असा विलंब करतात.
हं. हं. हं, हं. बरं.
तुम्हाला तुमचा जो भोग आहे तो भोगायचा तर आहेच, पण मग ते असं कृत्रिमरित्या असा तुमच्या विवाहाला विलंब करतात आणि तुम तुम्हाला घटस्फोटापासून वाचवतात.
हं, हं. हो. आपण अगदी कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत. तुम्ही नेहमी कार्यक्रमाच्या शेवटी एक संदेश देत असता. आजचा संदेश काय आहे?
आजचा संदेश असा आहे की न भीतो मरणादस्मी केवलम दूषितो यशः विशुद्धस्य हिमे मृत्यू पुत्र जन्म समक्किलः.
हं, हं.
की मी मृत्यूला घाबरत नाही, मी केवळ आणि केवळ घाबरतो तर ते विशुद्धस्य विशुद्ध यशः म्हणजे अपप्रचाराला, बदनामीला घाबरतो.
हां. बरोबर.
त्यापेक्षा माझी बदनामी किंवा माझा अपप्रचार होईल यापेक्षा मला जर मृत्यू आला तर तो मृत्यू जो आहे तो मी माझ्या घरामध्ये पुत्रजन्म झाला असा साजरा करेल.
हं. वा.
काय तर त्यामुळे दो आजच्या विषयाला अनुसरून मी असं सांगेल, दोघांनाही घटस्फोट होणं हे काही म्हणजे प्रचारयुक्त किंवा कौतुकास्पद गोष्ट नाही, ही एक प्रकारची लज्जास्पदच गोष्ट आहे, अपप्रचारच आहे त्या नवऱ्याचा पण आणि त्या बाईचा पण, नवरीचा पण, पत्नीचा पण.
हं. हं, हं, हं. बरं. हं, हं.
तर त्यामुळे विशुद्धस्य हिमे मृत्यू पुत्र जन्म समक्किला हा याचा त्याचा उलट अर्थ घेऊ नका की त्यापेक्षा आम्ही मृत्यूला कवटाळू.
बरोबर.
काय म्हणतात त्याला, सुभाषितकाराने उपहासाने म्हटलं आहे की माझा अपप्रचार नको.
बरोबर. हं.
तर त्यामुळे शक्य होईल तेवढं आपला घटस्फोट जो आहे तो टाळावा.
हं.
आता पत्रिका पाहिली नाही आणि लग्न झालंय आणि आता जसं जो मागा एक कॉल आलेला नाशिकमधनं की वय वर्ष पंचावन्न छप्पनाव्या वर्षी, तर अशा वेळेस काय करावं की आता आपलं वाटतंय ना घटस्फोट होतोय तर तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा, पत्रिकेमध्ये काही दोष असतील तर पत्रिका दोषमुक्त करून घ्यावी आणि आपला घटस्फोट जो आहे तो टाळावा.
हं. हं. नक्कीच, नक्कीच. नक्कीच. खूप छान असं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहेच, पण ज्यांना अजूनही प्रश्न विचारायचे असतील, ज्यांचे प्रश्न आम्ही घेऊ शकलो नाही त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मात्र ज्यांना प्रश्न विचारायचे असतील, काही जाणून घ्यायचं असेल त्यांनी निश्चितच सरांच्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद.